मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती आहे, निवडणुकांचे वारे आहेत, सत्ता कुणाची येणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये माहोल काय आहे, लोकांच्या मनामध्ये काय आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं मायबाप जनता हे सत्ताधाऱ्यांच्या पाठीशी उभी राहील, विरोधकांच्या सभागृहातल्या पाठीशी विरोधा विरोधकांच्या उभी राहील का सर्वसामान्य उमेदवारांना मते तिसरी आघाडी असेल, संभाजी ब्रिगेड असेल यांच्या पाठीशी उभी राहील. खरं तर महाराष्ट्रामध्ये अर्थात आपल्या देशामध्ये संवैधानिक जो हक्क अधिकार आहे मतदानाचा आणि उमेदवारांचा, तो अबाधित ठेवून जनतेचा कौल काय असेल याबद्दल आपण चर्चा करूयात. म्हणून विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण यूट्यूबवर तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब केलं किंवा फेसबुकला फॉलो केलं तर तुम्ही आम्ही कनेक्ट राहू शकतो. बाकी दुसरा त्याच्यातला हेतू शून्य आहे. सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, दिवसभर धावपळीत जातात, इकडं तिकडं फिरणं जातं आणि मला असं वाटलं की दोन तीन मुद्दे आहेत ज्याच्यावर चर्चा केली पाहिजे. सरकार फसवतंय, योजनाच्या निमित्ताने इतक्या खोट्या जाहिराती सुरू आहेत आणि त्याच्यावर जर Santosh Shinde बोलला नाही तर मग उपयोग काय. तीनच मुद्द्यावर चर्चा करणार आहे. एक म्हणजे खोट्या जाहिरातीचं इतकं पीक येतंय, अर्थात आलंय मालिकांमध्ये, मालिकांमध्ये सरकारच्या जाहिराती असाव्यात. सगळ्यात म्हणजे डेंजर गोष्ट की किती जाहिरातीचा भडीमार करावा, संपूर्ण पैसा परत सत्तेमध्ये यायचंय म्हणून पाण्यासारखा त्या ठिकाणी वापर केला जातोय, म्हणजे इरिटेड होतं जाहिरातीमुळे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, सत्तेमध्ये कोण येणार, हवा विरोधकांची आहे का हवा परत एकदा सत्ताधाऱ्यांची आहे. आणि माझा तिसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, लोकांच्या मनामध्ये काय आहे. आपण चर्चा उलटी करूयात.
की लोकांच्या मनामध्ये काय आहे या प्रश्नावर चर्चा करत असताना परत लोकांच्या प्रश्नावर कोणीच सत्ताधारी बोलत नाहीत, उलट दिशाभूल करतात. म्हणून लोकांच्या मनामध्ये काय आहे या मुद्द्यावर आपण तिसरा मुद्दा पहिल्यांदा यासाठी घेऊ, कारण तुमचे माझे प्रश्न तसेच आहेत. काल प्रधानमंत्री मोदीजी पुण्यामध्ये आले होते. ते सोलापूर, पालघर वगैरे महाराष्ट्र दौऱ्यावरच आहे. माझी तर शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांना हात जोडून विनंती आहे, मोदी साहेबांना मुंबईतच एखादा फ्लॅट घेऊन द्यावा, जेणेकरून विनाकारण त्या प्रोटोकॉलच्या नावाखाली हजारो कोटी रुपये जे वर्षभरात खर्च होतात त्याच्यापेक्षा घरच इथं असेल. जसं मुख्यमंत्र्याचा वर्षा बंगला आहे, राज्यपालांचा राजभवन आहे, तसं प्रधानमंत्र्याचा सुद्धा प्रधानमंत्री उपनिवास म्हणून मुंबईत किंवा महाराष्ट्रामध्ये असायला काहीच अडचण नाही. बरं, हरकत नाही, तो मुद्दा सुद्धा कदाचित तुम्हाला म्हणजे मनाला असा हलकी आनंद देणारा सुद्धा असेल, मी मोदींनी महाराष्ट्रात राहावं, कारण सतत ते महाराष्ट्राकडे येत असतात. देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राची प्रचंड मोठी किंमत आहे, पण ही किंमत महाराष्ट्रातल्या सध्याच्या राज्यकर्त्यांनी ठेवली नाही किंवा स्वतःची आब घालवली म्हणा. त्याच्यामुळं फारसं दिल्लीकर आता महाराष्ट्रातल्या नेत्यांना खास करून किंमत देत नाहीत. पण महाराष्ट्राची जी आजपर्यंतची राजकीय संस्कृती आहे त्याच्यामुळे जी महाराष्ट्राची दहशत आहे ही अबाधित आहे. दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे उगच नाहीये. पण तेच सन्माननीय मोदीजी काल पुण्यामध्ये आले होते. बाकी सगळ्या विषयांवर त्यांनी चर्चा केली, फकाट चर्चा, ज्याला शेंडा पण नाही आणि बूड पण नाही. तमाम पुणेकरांच्या मनात भीती होती की तळेगाव दाभाडेचा फे फॉक्सकॉन वेदांता मोठा प्रकल्प दहा बारा लाख बेरोजगारांना रोजगार देणार. मी म्हणतो चला दोन लाख लोकांना दिले असते तरी काही अडचण नव्हती. एवढे रोजगार देणारा उद्योग इथं होत होता, तो गुजरातला पळवून नेला. आता माझं आडनाव शिंदे, मला बरेच मित्र असे म्हणतात की महाराष्ट्रात आले शिंदे आणि महाराष्ट्रातले गुजरातला गेले धंदे, अशा पद्धतीनं हेटाई करतात. मी काहीच बोलू शकत नाही, गप्प बसतो. त्याच शिंदेना, फडणवीसांना किंवा पवारांना महाराष्ट्राबद्दल काळजी असेल या बाबतीत नो डाऊट, पण महाराष्ट्रातल्या तरुणांबद्दल सहानुभूती नाही. आणि मोदीजी पुण्यामध्ये आले की महाराष्ट्रामध्ये आले की धडकी भरते, आता कुठला उद्योग पळवतायत, आता कुठल्या रोजगारावर महाराष्ट्रात गदा येते, आता किती बेरोजगारांना परत बेरोजगार म्हणूनच शिक्का बसेल. आणि सगळ्यात महत्वाचं, जे रोजगार करतायत किंवा कुठं कामधंद्याला आहेत, रोजगार पळवल्यामुळं आता किती हजार लोकांची नोकरी जाईल याचं कॅल्क्युलेशन करण्यातच अर्धे पुणेकर हँग असतात. आता अर्धे पुणेकर हँग असतात म्हणजे ते नाराज असतात. अर्धे पुणे पुणेकर खुश का असतात? त्यातले पाच टक्के दोन टक्केच लोक खुश असतात, जे त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते, अंधभक्त, खालचे चेले चपाटे वगैरे ही सगळी मंडळी असते. पण उर्वरित जे पंचेचाळीस टक्के लोक आहेत ती लोक अजूनही कन्फ्यूज आहेत, त्या दुःखातून किंवा धक्क्यातून बाहेर पडलेले नाहीत की अच्छे दिनाचं गाजर दाखवून आम्हाला वेड्यात काढलं, आम्ही काय पाप केलं. आणि मला प्रश्न पडला काल मी एका पुण्यातल्या मतदारसंघामध्ये फिरत होतो आणि ज्यावेळेस आमची एक कोपरा सभा सुरू झाली, मी तिथं एक तीन चार प्रश्न उपस्थित केले जे आता तुम्हाला सांगायला काही अडचण नाही, की महाराष्ट्रामध्ये सध्याची महागाई, मोदी साहेब आले पुण्यात पण ती महाराष्ट्रातली महागाई ते दूर करणार का? महाराष्ट्रातली बेरोजगारी ते दूर करणार का? महाराष्ट्रातल्या महिलांना खरंच त्या ठिकाणी शंभर टक्के संरक्षण मिळेल आणि कायदा सुव्यवस्थेचं राज्य राहील असं मोदी काय करू शकणार काय? सगळ्याचं उत्तर आहे नाही. तीनच प्रश्नाचं उत्तर नाहीये, बाकीचे तर प्रश्न चर्चाच नाही करू शकत. पण मूळ महाराष्ट्रातल्या विकासाच्या बाबतीत आज पुण्यासारख्या शहराची बकाल अवस्था करून लागली. तुम्ही जर शंभर टक्के फिट अँड फाईन असाल ना, पुण्यात फक्त एकदा पुणे दर्शन करा, खिळखिळा होऊन जाईल तुमच्या पाठीचा, खुळखुळाच वाजेल. वाईट वाट लावली हो. आज स्थानिक स्वराज्य संस्था डबघाईला आलेल्या आहेत, सरकार काही करत नाही, लक्ष कोण द्यायला तयार नाही, सगळे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. मग जर मोदी मत मागण्यासाठी महाराष्ट्रात येत असतील, महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल जातीवाद ह्यांची मंडळी विनाकारण हिंदू मुस्लिम करायला फार तयार असतात, पण शपथ घेताना मात्र खासदारकीची किंवा प्रधानमंत्री पदाची मी कुणाचाही द्वेष, मत्सर किंवा कुणाविषयी ममत्व बाळगणार नाही असे शब्द ह्यांच्या तोंडातून हिंदीत, इंग्रजीमध्ये, गुजरातीमध्ये बाहेर निघतात हो.
आणि गुजराती हे सगळे व्यापारी आहेत. व्यापारी व्यापाऱ्याच्याच नजरेने बघणार, माणसांची कोण काळजी करणार, हा संशोधनाचा विषय. म्हणून माझा प्रश्न ते होता की लोकांच्या मनात काय, कुणाला विधानसभेला महाराष्ट्रात सत्तेवर बसवायचं आणि मग महाराष्ट्रातले प्रश्न काय. महाराष्ट्रातले प्रश्न तसेच आवासून बसलेले आहेत, तसेच प्रश्न प्रलंबित आहेत, त्याच्यावर बोलायला कुणी तयार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आता विधानसभेच्या सत्ताधारी आणि विरोधक सगळे सभा घेत सुटलेत, पण महाराष्ट्राच्या त्या प्रमुख विषयांवर बोलायला तयार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोटला त्या कोकणामध्ये पुतळा बसवला होता, लगेच पडला. प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते उद्घाटन होतं आणि त्या नेव्हीचा आहे तो आरोपी जामिनासाठी प्रयत्न करतोय. त्याला सरकार बरोबर सेफ साईड विधानसभा झाली की दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच बाहेर काढतील, माझा शब्द आहे, लिहून ठेवा कुठंतरी. तेवीसला निकाल लागल्यानंतर पुढच्या सात दिवसात तो ज्यानी पुतळा बनवलाय तो बाहेर निघणार, याच्यामध्ये नराधम तो शिवद्रोही, यात तिळमात्र शंका असणार नाही. जर हेच सरकार रिपीट झालं तर लिहून ठेवा. असंख्य गोष्टी आहेत त्याच्यावर, म्हणजे वाईट गोष्ट आहे आणि सगळ्यात वाईट गोष्ट आहे आणि सगळ्यात डेंजर बाब सुद्धा ही आहे की लोकांच्या प्रश्नाबद्दल, बेरोजगारांच्या प्रश्नाबद्दल, महिलांच्या प्रश्नाबद्दल, अहो शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या प्रश्नाबद्दल चकार शब्द कोण काढत नाही, बोलायला कुणी तयार नाही. सरकार, मी म्हणतो सरकारच याला दोषी आहे अशातलं भाग नाही. विरोधक नावाची जी एक जमात आहे जी सभागृहात असते, ज्यांनी खरं प्रश्न विचारायचे असतात, ऑब्जेक्शन घ्यायचे असतात, ते सुद्धा तसलेच. एक हरे आहे आणि दुसरा नारे आहे, बाकी काहीच विषय नाही. एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून लोक तुमच्या माझ्यासारखे नवीन ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये काम करतायत. तुमच्या कितीही भावना चांगल्या असू द्या, सरकार काहीच करत नाही. माझा या प्रश्नाचं उत्तर कुणाकडे आहे? लोकांच्या मनात काय असेल? लोक मोदी साहेबांना परत, अर्थात भाजपवाल्यांना, फडणवीसांना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, ते म्हणतात एनडीए, बळबळ म्हणायला लागतं, कारण भाजपचे चारशे पारच्या गप्पा होत्या, ते दोनशे चाळीस वर अडकून राहिलं, नाही तर हे मोदी सरकारशी बोलत नव्हते. महाराष्ट्राच्या जबरदस्त झटक्याने मतदारांनी त्यांना त्यांची म्हणजे ती लाईनच दाखवून दिली, चौकटच, विषय संपला. मग विधानसभेला सरकार कुणाचं आहे येईल, म्हणजे आहे ते महायुतीचंच येईल का परिवर्तन घडणार आहे महाराष्ट्रात आणि मग महाविकास आघाडी आणि मग इतर सहयोगी सगळ्यांना एकत्र करून ते सरकार स्थापन करतील, हा महत्वाचा मुद्दा. सगळ्यात महत्वाचा माझा पहिला प्रश्न होता की सरकार जे योजना आणलेल्या आहेत किंवा योजनांच्या नावाखाली आश्वासनांची खैरात हे करून लोकांना आळशी, आईंदी किंवा म्हणजे कामच त्यांनी करू नयेत, फक्त महाराष्ट्राची दिशाभूल केली जावी आणि परिस्थितीबद्दल फक्त रडत बसावं अशी समाज व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण होणार आहे का, आणि मतदारांची अशी फसवणूक किती दिवस करणार, हा सगळा संशोधनाचा मुद्दा आहे. कारण सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर प्रश्न विचारले किंवा टाकले तर त्याच्यावर आपण शंभर टक्के चर्चा करूच. मी फार सामान्य कार्यकर्ता, त्याच्यामुळे मी तुम्ही विचारलेल्या प्रश्नावर तर आपण बोलतच असतो, पण लोकांच्या प्रश्नाबद्दल सत्ताधारी, विरोधक किंवा लोकप्रतिनिधी बोलायलाच तयार नाहीत, हा काय प्रकार आहे? सगळ्यात महत्वाचं, एका बाजूला शिंदे फडणवीस पवार आहेत, दुसऱ्या बाजूला गांधी पटोले पवार ठाकरे आहेत. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडतायत, सगळं सगळं ठीक आहे. मी मगाशीच म्हटलंय, हा नाऱ्या आहे सत्ताधारी, तर इकडचा हऱ्या आहे ज्याला सत्ता पाहिजे. हऱ्या नाऱ्याचा हा सगळा म्हणजे कारनामा सुरू आहे. आणि प्रत्येक उमेदवार ह्यांनी काय गोरगरीब दिले नाहीत, बिगर पैशावाले तर अजिबात दिलेले नाही, तेव्हा हजारो कोटीचा चुरडा तसाही आहे. लोकांना काम मिळतंय, लोकांची घरं चालतायत, हा सगळ्या संशोधनाचा विषय. आज दोनशे अडीचशे रुपये द्यायचे हो महिलांना, आता पाचशे रुपये द्यावे लागतात प्रचार फेरीमध्ये. उमेदवाराच्या पाठीमागे कोणी यायला तयार नाही, पैसे देऊन माणसं गोळा करावे लागतात. मग यांना परत रिपीट सत्तेवर बसून हे परत तेच कॉपी पेस्ट करणार की लोकांच्या हिताचं काही करणार? कारण छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, पण छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विचारांचं काम इथले राज्यकर्ते करत नाहीत. नाव त्यांचं घेतात पण काम इतरांचं करतात. हा फार मोठा संशोधनाचा विषय आहे आणि याच्यावर चर्चा केली गेली पाहिजे आणि याच्यावर कुणीच बोलायला तयार नाही. आणि किती खोट्या जाहिराती दाखवूया तो, म्हणजे एखाद्या गोष्टीला एक परिसीमा असते. माझा तिसरा महत्वाचा विषय हा, म्हणजे तुम्हाला पटेल न पटेल, पटला पटणारच तुम्हाला. तुम्ही टीव्ही सुरू करा, मोबाईल करा किंवा इतर कुठलेही ऍप सुरू करा, सरकारची जाहिरात आहेच. म्हणजे किती हजारो कोटी रुपये फक्त जाहिरातीवर. म्हणजे मला एक चित्रपटाचा डायरेक्टर म्हणत होता, माझे मित्र आहेत, प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत, आमची सकाळी भेट झाली होती काल, आज नाही.
मी धामधुमीत होतो. त्याने एक नवीन चित्रपट बनवलाय, ते नाव जाहीर करण्यात त्यामुळे मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही, कारण मी ऑब्जेक्शन घेणारा माणूस आहे. त्यांचं का प्रमोशन कुठं करत बसणार. तर ते असं सांगत होते, जर एखादा चित्रपट बनवण्यासाठी पाच रुपये खर्च आला असेल तर तो कसा चांगला आहे किंवा तो आहे असा आहे याची जाहिरात करण्यासाठी चित्रपट आम्ही असा असा बनवलाय, हे हे कलाकार आहेत, आणि त्याचं प्रेझेंटेशन महाराष्ट्रासमोर उदाहरणार्थ करायचं असेल तर पाच रुपये रुपयात बनवलेला चित्रपट प्रमोशन आणि इतर गोष्टीसाठी त्यांना पंधरा रुपये खर्च करावे लागतात आणि मग टोटल वीसची करावी लागते. इतकं भयानक मार्केटिंगवर आज सध्या अवलंबून आहे. आमचं प्रोडक्ट कसं खणखणीत आहे हे सांगण्यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करतो. आज सरकारचं सुद्धा तसंच झालंय. इतक्या जाहिरातीचा भडीमार सुरू आहे, इतक्या खोट्या जाहिराती. म्हणजे सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली होती, आचारसंहिता लागली, आता जाहिराती सरकारने लावल्यात. अगोदर जाहिराती होत्या योजनेचा लाभ घ्या, आता जाहिराती आहेत की ही योजना विद्यमान सरकार नाही आलं तर येणारं सरकार बंद करेल का? अहो ते तर तुमच्या पुढचे आहेत हो, तुम्ही तरी पंधराशे देत होते, त्यांनी थेट उडी मारली तीन हजारावर, आहे का नाही? मग तुमचा टॅक्सचा स्लॅब असेल वगैरे वगैरे इतर गोष्टीवर ते टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, नोकर भरतीचा प्रश्न आहे, आणि मग ह्या सगळ्या विषयावर त्या त्या लोकांनी हे केले. पण ठणकावून सांगायला विरोधकांमध्ये हिंमत नाही, ताकद नाही, आणि सत्ताधारी कुणालाही मोजायला तयार नाही, हे वास्तव आहे. तर मग ज्या लाडकी बहीण योजना ही बंद पडली तर, जर हे सरकार नाही आलं तर काय, किती किती म्हणजे खोटा नरेटिव्ह, अर्थात म्हणजे नकारात्मक एखाद्याची भावना नकारार्थी करण्यासाठी नकार नकारात्मक चेहरे पुढे केले जातात, याच्यापेक्षा दुर्दैव काय असतं? ना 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 नाचच पाड आहे ना ह्यांचा. म्हणजे ही अशी सध्याची परिस्थिती करून टाकली. आणि मग खोट्या जाहिरातीवर त्यांना आशा आहेत की आपण परत निवडून येऊ, परंतु सत्ताधारी पक्षांचे सत्तर टक्के आमदार तिन्ही पक्षाचे मिळून हे निवडून तर येतील की नाही याचीच गॅरंटी, सत्तेपासून सुद्धा फार लांब जातील. कारण लोकांनी ठरवलंय बदल घडवायचा आहे, पण तो कुणासाठी घडवायचा आहे? आहे त्या सरकारला रिपीट करून जोमाने काम करण्यासाठी परिवर्तन करायचंय का? का विरोधकांना आता बळ आलंय म्हणून त्यांचं भलं होईल? मी तर तेवढं काय कुणाच्या बाजूनं जनता कौल दिली एवढं सांगणं एवढं भविष्यकार पण नाही, पण मला एवढं नक्की माहिती आहे की महाराष्ट्राच्या आणि आपल्या तरुण पिढीच्या भवितव्यासाठी जो कोणी सत्तेमध्ये येईल त्याने महाराष्ट्राच्याच हिताचा निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा काही खरं नाही. आणि अजून एक सांगतो, तिसऱ्या प्रश्नावर येण्यापेक्षा अगोदर, तुम्ही आम्ही मराठी भाषिक आहोत, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा बळच दिला सरकारने, परंतु मराठी माणूस, मराठी नेता, मराठी भाषा टिकेल की नाही याचा फार मोठा स म्हणजे संशयात्मक बाब आहे. त्याचं कारण असं आहे की सगळ्या युपी बिहारी लोकांनी तुमच्या सगळ्या विषयांवर, मुद्द्यांवर आणि भांडवलावर अर्थात व्यवसायावर ताबे मारलेत. तुम्ही त्यांना पर्याय होणार की नाही हा संशोधनाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की म्हणजे पक्षांनी उमेदवार दिले किंवा नेत्यांनी ठरवला आपला नेता, परंतु बऱ्याच जणांच्या मनात कुजबूज आहे की सत्ताधारी जास्त काही येणार नाहीत, परंतु जे काही येतील ते पण घासून येतील, वातावरण सरकारविरुद्ध असं म्हणलं जातं. असं माझ्या वैयक्तिक किंवा मी कोणाविषयी निगेटिव्ह प्रचार करायचा काही संबंध नाही, परंतु अशी जर मानसिकता लोकांची असेल आणि उद्या तिथं प्रत्यक्ष मतदानाच्या वेळेस वेगळंच घडलं तर मात्र बदल होणार आहे, यात काडी मात्रही तीळ मात्रही शंका नाही असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे मला एवढंच सांगायचं ह्या सगळ्या ह्याच्यामधून, आणि मला एवढंच बोलायचंय की बटेंगे तो कटेंगे म्हणून लोकांची भूलतापांना बळी पडण्यापेक्षा आता तुम्ही आम्हीच ठरवलंय, बहुत पढ़ाई करेंगे और आगे बढ़ेंगे, ना बटेंगे और ना कटेंगे, ऐसी शिक्षा लेंगे जो आगे बढ़ने का काम करेंगे. हेच वास्तव आहे, बाकी काही नाही. हे वास्तव समजून घेण्याची ताकद, हिंमत जर ह्या राज्यकर्त्यांमध्ये नसेल तर मात्र फार मोठं दुर्दैव आहे. म्हणून मला असं वाटतं, जो माझा मूळ प्रश्न होता की महाराष्ट्राच्या मनात काय आहे, कोण निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं? आणि बाळासाहेब, मी म्हणजे कधीच आयुष्यात दादागिरी केली नाही, कमेंटला पण नाही केली. वेळ पडली तर मी कमेंटकडे दुर्लक्ष करत नाही, परंतु असा आरोप तुम्ही फेसबुकला कमेंट टाकून माझ्याविषयी केला, मी आजपर्यंत तुम्हाला कधी मेसेजवर किंवा याच्यावर बोललो नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे, लोकांची मानसिकता ती क्रिएट केली जाते. काही लोक असे आहेत की ज्यांना अजून म्हणजे कोण कुठल्या पक्षात आहे आणि कुणाचं चिन्ह खरं आहे, कारण मूळ पक्ष फुटून इतर दुकानं लावल्यामुळं सगळं कन्फ्युजन सुरू आहे. अजूनही नऊ मतदारांना, तरुणांना गोंधळच कळायला तयार नाही. हे वास्तव आहे.
म्हणून एवढंच म्हणणं आहे शेवटच्या भाषेमध्ये की सरकार कुणाचंही येऊ द्या, पंजाचं येऊ द्या किंवा अजून दुसऱ्या कुणाचं येऊ द्या, जनतेनं जे ठरवलेलं असेल तेच होणार. आणि मग आरक्षणाचा मुद्दा असेल, इतर महापुरुषांचा मुद्दा असेल, जाणीवपूर्वक टीका टिप्पणी असेल, हे सरकारने सत्ताधारीने आता टाळावं, अन्यथा लोक तुम्हाला टाळायला सुरू करतील. तुम्ही कितीही निवडणुकीमध्ये गोड बोला, लोकांना सगळं माहीत आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. तुम्ही आत्तापर्यंत ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, इतरांपर्यंत पाठवा. लाईव्ह होतो आयुष्यभर चांगल्या पद्धतीनं संवाद साधण्यासाठीच लाईव्ह असेल, एवढीच माफक अपेक्षा. आणि धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा.
Me right now, shit, you wanna do it?